ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाईची धडक मोहीम दहा जानेवारी ते दहा फेब्रुवारी या काळात सलगपणे राबवण्यात येणार असल्याची माहिती पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी दिली. ही मोहीम संपूर्ण महापालिका क्षेत्रात राबवण्यात येणार असली तरी त्याचा विशेष भर कळवा, मुंब्रा आणि दिवा या भागांवर राहणार आहे. शहरात कोणतेही अनधिकृत बांधकाम सुरू होऊ नये यावर सर्व सहाय्यक आयुक्तांनी लक्ष स्वतः ठेवावं. अनधिकृत बांधकामांच्या विरोधातील मोहिमांचं सनियंत्रण सहाय्यक आयुक्त करतील. आवश्यकतेप्रमाणे त्यांना अतिरिक्त अधिकाऱ्यांची कुमकही देण्यात येईल. अनधिकृत प्लिंथ तात्काळ तोडण्यात यावेत असं आयुक्तांनी स्पष्ट केलंय. पुन्हा त्याच ठिकाणी प्लिंथचं काम झालं तर जमीन मालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करावा. जमीन सरकारी मालकीची असेल तर बांधकाम करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा. तसंच एम पी डी ए अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव सादर करावा असंही आयुक्तांनी सांगितलं. बांधकामाच्या ठिकाणी बोरवेल केली असेल तर ती तोडावी आणि त्यात दगड टाकून ती बोरवेल कायमस्वरूपी बुजवावी. तसंच तोडकामाचा सगळा खर्च हा जमीन मालकाकडून त्याच्या मालमत्ता करात थकबाकी म्हणून वसूल करावा. डिमांड नोटीस काढून तो खर्च वसूल केला जावा असे निर्देशही देण्यात आलेत.